रेकॉर्डवरील आरोपीकडून तीन मोटरसायकल जप्त करून एकूण 1,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. सांगली शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेची कामगिरी. माननीय वरिष्ठ पोलीस अधीक्षक संदीप घुगे व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर सो यांनी सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीत घरफोडी चोरीचे गुन्हे करणाऱ्या गंभीर गुन्ह्याची घटनास्थळी लागलीच भेट देऊन गुन्हे उघडकीस आणून यांना अटक करण्याचे आदेश देण्यात आले. त्याप्रमाणे माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रणील गिल्डा, मिरज विभाग, मिरज अतिरिक्त कार्यभार शहर विभाग सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली पुढीलप्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. दिनांक 30/10/2025 रोजी गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार, पोलीस अंमलदार पेट्रोलिंग करत असताना पथकातील पोलीस हेड कॉन्स्टेबल 1876 योगेश पाटील, पोलीस कॉन्स्टेबल 800 संदीप कोळी, पोलीस कॉन्स्टेबल 1070 योगेश सटाले यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सांगली बायपास ब्रिजजवळ एक इसम चोरीची मोटरसायकल कमी किमतीत विक्री करण्याकरिता येणार आहे. अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने माहितीची हकीकत माननीय पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांना कळवून त्यांच्या सूचनेप्रमाणे वरील पोलीस पथकासह तेथे जाऊन वॉच केला असता सदर ठिकाणी एक इसम स्प्लेंडर मोटरसायकल मिळून आला. मिळालेल्या बातमीप्रमाणे संशय आल्याने सदर इसमास ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यात मिळून आलेली मोटरसायकलबाबत चौकशी केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यावेळी त्याचे नाव विचारता त्याने त्याचे नाव गणेश अंकुश बंडगर, वय 31 वर्ष, प्रशांत हॉटेलच्या पाठीमागे, माधवनगर रोड, चिंतामणी नगर, सांगली असे असल्याचे सांगितले. सदर आरोपीस विश्वासात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता सदर मोटरसायकल ही चोरीची असल्याचे सांगितले. त्याचप्रमाणे क्राईम अभिलेखाची पडताळणी करून माहिती घेतली असता वरीलप्रमाणे गुन्हा दाखल असल्याचे वरील नमूद आरोपी व मोटरसायकल ताब्यात घेतली. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील आरोपी असल्याने त्यास सदर गुन्ह्यास अटक करून पथकास तपासाबाबत सूचना दिल्या.